सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदार संघासाठी झालेली निवडणूक ही निवडणूक अशी वाटलीच नाही. या निवडणुकीत इतर पक्षांनी योग्य उमेदवार दिले नाहीत, त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार विनायक राऊत हेच विजयी होतील असा विश्वास आपचे नेते तथा ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी व्यक्त केला. पाहूया काय म्हणाले सुधीर सावंत.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
काल मतदान केल्यानंतर मला एक जाणीव झाली की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नेतृत्व संपलेलं आहे. मला राहून राहून वाईट वाटतं याचं की मी खासदार झालो ज्या त्यावेळेला आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या काही कल्पना ठेवल्या आणि त्या घडवूनही आणल्या. पण मधल्या काळामध्ये हिंसाचारी, गुंडगिरी, काळा पैसा, भ्रष्टाचार ह्याच्यात ज्यांचं लक्ष केंद्रित होते ते सत्तेवर आल्यामुळे या जिल्ह्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मी पर्यटन या जिल्ह्यामध्ये आणलं कशासाठी, तर रोजगार निर्माण करण्यासाठी. आजचं सगळ्यात मोठं चॅलेंज रोजगार आहे आणि ग्रामीण अर्थव्यवस्था सुदृढ करणं हे एकच लक्ष सत्ताधाऱ्यांचं असलं पाहिजे. पण दुर्दैवाने मनमोहन सिंग असो की मोदी असो, ह्या लोकांनी जे खौजा धोरण आणलं त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. शेती असो, कृषी पर्यटन असो, पर्यटन असो, सिंधुदुर्ग जिल्हा हा तसा संपन्न जिल्हा आहे. पण आता पर्यटनामध्ये काय आहे, तर पर्यटनामध्ये तुम्ही बघताय की छोटे छोटे असे शॅक्ससारखी हॉटेलं झालेली आहेत. आम्हाला काय पाहिजे, पर्यटन सिंधुदुर्ग का पाहिजे, तर प्रचंड पैसा सिंधुदुर्गात आला पाहिजे. म्हणून एक एक दिवसाला पाच पाच हजार रुपये परत बाहेरच्या लोकांनी इथे खर्च केला पाहिजे म्हणून पर्यटन. नाहीतर काय, नुसतं लोक हिप्पी लोक येणार, पाचशे रुपये देणार, हे नुकसान आहे आपल्याला, आपली संस्कृती बिघडून जाते. त्यामुळे श्रीमंत लोकांनी आपल्या जिल्ह्यात यावं आणि पैसा खर्च करावा, त्यातून पर्यटनाचा लाभ लोकल लोकांना मिळावा हा उद्देश असताना ह्या लोकांनी फक्त स्टंट केलेले आहे. आणि आमचे जे उद्देश त्यावेळेला मी माधवराव शिंदेना आणून डिक्लेअर केलं, हे सगळं वीस पंचवीस वर्ष वाताहात झाली जिल्ह्यात. ह्या जिल्ह्यामध्ये I T B T company आणण्याचा आमचा संकल्प होता, तो कुठे आहे? कुठलीच कंपनी इथे आलेली नाही.
या जिल्ह्यामध्ये विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ आणण्यासाठी मी एअरपोर्ट अथॉरिटीच्या लोकांना आणून चिपी विमानतळ सिलेक्ट केलं आंतरराष्ट्रीय विमान बनवण्यासाठी. आता काय केलं, कसलं विमानतळ बनलंय ते ह्यांचे स्वतःचे छोटे छोटे कुठले हेलिकॉप्टरचं उड्डाण करणारे विमानतळ. एक तरी आंतरराष्ट्रीय फ्लाईट इथनं जाईल का? ह्यांना काय अक्कल नाही. मोप्याला आंतरराष्ट्रीय विमानतळ झालं आणि तुम्ही हात हलवत राहिला, लोकांची फसगत ह्यात झाले. कोयनेच्या पाण्याचं मी बोललो होतो, नाईन्टी वनलाच बोललो, तेव्हा थट्टा केली. आता काय झालं? काहीच नाही झालं, पाणी तसंच वाहतंय, पंचवीस वर्ष झाले. त्यावेळेला मी पदयात्रा काढली, युवकांनो एक व्हा, दहशतवाद मिटून टाका. तेव्हा लोकांना वाटलं काय नाही, आता किती दहशतवाद आहे तुम्ही बघता या देशामध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या देशाचं वाट लावण्याचं काम आजकाल राजकर्त्यांनी केलेलं आहे. कारण आज लोकसभेत जाण्यासारखी कुवत असणारी लोकच नाही आहेत. अरे काँग्रेसला इथे कॅन्डिडेट मिळाला नाही, एवढा मोठा पक्ष आहे. त्यामुळे ही वाताहत झाली आहे. ही कशी आहे की वाताहत विद्वत्तेची, विचारवंतांची वाताहत झालेली आहे. यांना कसे पाहिजे राजकारणी? पैसे खाणारे पाहिजेत, गुंड पाहिजेत. काँग्रेसने सुद्धा सिलेक्शन कोणाचं केलं? मला बाजूला करून कोणाला आणलं? म्हणून ह्यात काँग्रेसच्या पार्टीच्या विद्वत्तेचं आपल्याला स्पष्टपणे हे दिसते. काय त्यांचं ह्यांना चमचे पाहिजेत, ह्यांना जे देशप्रेमी लोक, विचारवंत, देशातला घडवण्यासाठी काम करणारे लोक या राजकीय पक्षांना नको आहेत. हे ह्या दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि हे बदलण्यासाठी फक्त युवकांनी पुढे यावं लागेल आणि आपला विकास स्वतः करण्यासाठी, सत्तेचे केंद्र आपल्या हातात घेण्यासाठी त्यांनी संघर्ष करावा लागेल. त्याशिवाय पर्याय नाही तर देश वाट देशाचं वाटोळं होत चाललेलं आहे, कुणाला काय पडलेली नाही. आणि म्हणून आम्ही आता जे काम करतो ह्या परिवर्तनाचंच काम करतोय. ते आता जसं नैसर्गिक शेतीचा एक विषय आहे की रासायनिक खतं, कीटकनाशकं बंद झाले पाहिजेत आणि नैसर्गिक शेती झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे. ह्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. हे फक्त खताच्या कारखान्यांना मालामाल करण्यासाठी ही सगळी सरकार आणि राजकीय पक्ष काम करतायत, शेतकऱ्यांची कत्तल करतात. ह्यातून आता वेगळा मार्ग काढण्यासाठी पुढच्या काळामध्ये आम्ही हे विचार घेऊन गावागावात जातोच आहे. पण मला आशा आहे की ह्यातनं काहीतरी नवीन निश्चितपणे निघेल आणि भारताला भक्कम करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी, सुख आणि समृद्ध आणण्यासाठी देशामध्ये आपले पुढचे नेतृत्व तरुण लोक काम करतात. की भुजबळ आणि बरेचसे लोक जे होते त्यांच्यावर आप पक्षाने केस दाखल केली होती.
आणि त्यामधून निघून त्यांना तुरुंगवासी झाला आणि बरंच काय ते प्रोजेक्टही रद्द झाला वगैरे वगैरे सगळं झालं. पण पुन्हा काय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे, हेगडे यांची चालबाजी दिसते की मुख्यमंत्र्यांनी तो जो प्रोजेक्ट आहे अंधेरीचा, आर टी ओचा किंवा सोसायटीचा, तो त्याच लोकांना दिले नवीन नावाने. म्हणजे ज्या लोकांना त्यांनी प्रोजेक्ट दिला ह्या मुख्यमंत्र्यांनी, त्याच लोकांना, भुजबळच्याच लोकांना दिले, नावं वेगळे आहेत आणि प्रचंड पैसा ह्यात खाल्लेला आहे. अशा प्रकारचं मी रिट पिटिशन दाखल केलेलं आहे हायकोर्टामध्ये. याची आता सुनावणी सुरू होणार आहे.